मी एवढंच सांगू इच्छिते की हा विजय माझ्या एकटीचा नाही आहे, माझ्या रोह्यातील जनता जनार्दनाचा आहे. ते माझ्या पाठी खंबीरपणे उभे राहिले. हा या नवीन पिढीचा, नव्या विचारांचा विजय, नव्या संकल्पांचा विजय, ह्या सगळ्या तरुणाईचा विजय आहे, जे मोठी स्वप्न बघतात आणि मोठी स्वप्न साकारण्यासाठी जे मेहनत करतात आणि ती स्वप्न साकारतात, ह्या सगळ्या तरुणाईचा हा विजय आहे. आणि तटकरे साहेबांनी गेली 25 वर्ष रोह्यात जी विकासाची कामे केली त्यांची ही पोच पावती आहे. त्यामुळे हे सगळं श्रेय त्यांना जातं. अदितीताई असतील, अनिकेतभाई असतील, यांच्या पाठिंब्यामुळे आणि मार्गदर्शनामुळेच हे सगळं शक्य झाले आहे. त्यामुळे त्यांचे देखील मी आभार मानते. माझे वडील समीर जनार्दन शेडगे हे गेले 20 वर्षापासून रोहेकर जनतेसाठी समर्पित होऊन काम करतायत. हा त्यांचा विजय, ह्या विजयाचे श्रेय हे त्यांना देखील जातं. आणि मी एवढंच सांगू इच्छिते की विरोधकांना पण मी एवढंच सांगू इच्छिते की निवडणुका झाली, स्पर्धा झाल्या, आपल्याला आपल्या गाव पण जपायचं आहे आणि आपल्या गावात चांगलं वातावरण आहे आणि तेच अजून चांगलं कसं होईल आणि आपल्या सामाजिक सलोखा आपल्या गावात जो आहे तो निरंतर तसाच राहील याचे प्रयत्न माझे नेहमी राहतील. आणि ज्यांनी मला मतदान केलं नाही आहे त्यांचा देखील विश्वास मला कसा मिळवता येईल अशा प्रकारचे काम मी करून दाखवीन आणि त्यापरीचे प्रयत्न माझे नेहमीच राहतील. आणि पुन्हा एकदा मी माझ्या जनता जनार्दन मायबापाचे आभार मानते आणि त्यांना एवढंच सांगू इच्छिते की मी जे काही काम करीन त्यात तुमचा सहभाग राहील आणि तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे असेच उभे राहा.